तुम्हाला अडीच वर्षांनी मंत्रिपदाचं आश्वासन देण्यात आलंय का, असा प्रश्न विजय शिवतारे यांना विचारण्यात आला. त्यावर शिवतारे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. आता अडीच वर्षांनी मंत्रिपद मिळालं तरी मी ते घेणार नाही. आम्ही या नेत्यांचे गुलाम नाही, अशा संतप्त भावना त्यांनी व्यक्त केल्या. महाराष्ट्राच्या नवीन मंत्रिमंडळात कोल्हापुरातील दोन आमदारांचा समावेश करण्यात आलाय. कागल मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार हसन मुश्रीफ आणि राधानगरी मतदारसंघातील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार प्रकाश आबिटकर यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. नागपुरातील हिवाळी अधिवेशनाला आज सोमवारपासून सुरुवात झाली. आज सभागृहात नवनिर्वाचित मंत्री आणि सदस्यांचा परिचय करून देण्यात आला. फडणवीस सरकारचं पहिलं हिवाळी अधिवेशन अनेक मुद्द्यांनी गाजणार असल्याची चर्चा. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक आमदारांनी मंत्रिपद न मिळाल्यामुळे उघडपणे नाराजी व्यक्त केली. यामध्ये छगन भुजबळ, सुधीर मुनगंटीवार, नरेंद्र भोंडेकर, प्रकाश सुर्वे, विजय शिवतारे, राजेंद्र गावित, रवी राणा नाराज असल्याची माहिती समोर. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तीन आठवड्यांनी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. यात तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्र्यांना शपथ देण्यात आली. मात्र मंत्रिमंडळातील एक पद रिक्त आहे. हे मंत्रिपद कोणासाठी रिक्त ठेवण्यात आले, अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. परभणी हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूने राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान सोमनाथचा मृतदेह परभणीत आणून अंत्यविधी होईपर्यंत मी थांबणार असल्याचं वक्तव्य वंचित बहुजनचे प्रकाश आंबेडकर यांनी केलं. पोलिसांच्या कारवाईनंतर संशय घेत त्यांनी परभणीत संविधानाची विटंबना का करण्यात आली याबाबत अद्याप स्पष्टता नसल्याचं म्हणालेत. परभणी घटनेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात पोलिसांकडून खबरदारी. कोल्हापुरातील चौका चौकात पोलीस बंदोबस्त वाढवला. कोल्हापूरच्या बिंदू चौकात पोलिसांचा विशेष बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
बीडमधील सरपंचाच्या हत्येची घटना अत्यंत गंभीर आहे. पीआयला सक्तीच्या रजेवर पाठवलंय आणि या प्रकरणी तीन आरोपींना अटक केली आहे. आरोपी कुठल्या पक्षाचा, जातीचा आहे याचा विचार केला जाणार नाही, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत केलंय.